नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत माझ्यासमोर कोण प्रतिस्पर्धी उमेदवार आहे हे मी कधीही पाहिलं नाही. मावळ लोकसभा मतदारसंघात मी केलेल्या कामावरच जनता मला निवडून देईल असं मत मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
का लोकसभेच्या निवडणुकीला दोन हजार चोवीसला मी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा राहणार आहे आणि उमेदवार म्हणून मी उभा राहत असताना कोण उमेदवार आहे हे मी पाहिलेलं नाही. दोन हजार चौदालाचाही उमेदवार मी पाहिला नव्हता कोण समोर आहे, दोन हजार एकोणीसचाही उमेदवार पाहिला नव्हता. मी माझा लोकसंपर्क, काम आणि त्याच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं गेले. निवडणुकीला उमेदवार समोर कोण आहे याहीपेक्षा मी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे आणि कामाच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं जाणार आहे. हे बघा, शेवट कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदार हा ठरवतो कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला निवडून द्यायचं नाही. मावळच्या जनतेने हा विचार शंभर टक्के केलेला आहे, तो कामाला विकासाला मत देणार आहे. कुणी काय बोललं म्हणून उमेदवार विजयी होत नसतो. जे बोलले त्यांनी एकतरी निवडणूक सार्वजनिक लढवली का? ते रोज बोलतात, त्यामुळं त्यावर काय दुर्लक्ष करण्याचं करायचं, आपण त्यावर जास्त काय भाष्य करणं योग्य होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये स्वातंत्र्यानंतर आदिवासी भागामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये रस्ते लाईट पोहोचवली. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा खास करून पिंपरी चिंचवडच्या शहरामध्ये या शहराला दिवसाआड पाणी पुरवठा होत होता. मी गेले जवळपास आठ नऊ वर्ष पवना धरणातून गाळ काढला. तो गाळ काढत असताना सर्वांना बरोबर घेऊन कुठलीही शासकीय मदत न घेता गाळ काढला. आज पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा रोज मिळतोय. हे पिंपरी चिंचवड शहरातली जनता जाणून आहे. या शहरात मी आंदोलन पुकारलं, सर्वसामान्य माणसाला घराला न्याय देण्याची प्रक्रिया केली. शास्तीकर माफ करण्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय eknathshinde साहेब यांनी निर्णय घेतला. जवळपास साडेचारशेच्या कोटीच्या वर सर्वसामान्य गरीब माणसाला न्याय मिळालेला आहे. जे एन पी टी पासून पनवेलपर्यंत रस्ता जाम होत होता, कंटेनर तासोन तास उभे राहत होते. त्या ठिकाणचा रस्ता माननीय गडकरींच्या माध्यमातून केला, त्याला देखील न्याय देण्याची भूमिका घेतली. तळेगाव ते शिक्रा चाकण शिक्रापूर या मार्गाचा डी पी आर मंजूर झाला आहे, त्याला केंद्र सरकार आता मंजुरी देत आहे. वाकडपासून जाणारा चांदणी चौकाचा मार्ग जवळपास साडेआठ किलोमीटरचा आपण ओरेड पूल उभा करतोय. तेव्हा का विकासाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर जातो. पिंपरी चिंचवड शहरातली मेट्रो ही अं, पिंपरी चौकामध्ये पर्यंत येत होती, त्याला म-, निगडीपर्यंत नेण्याच्या संदर्भामध्ये त्याला मंजुरी घेतली. शेवट देशाचे पंतप्रधान narendramodi यांच्या माध्यमातून केंद्राच्या योजना, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis साहेब यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या अनेक योजना या शहरापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. आणि माझी नाळ सर्वसामान्य मतदारापर्यंत आहे, माझा डायरेक्ट अप्रोच त्या सर्वसामान्य मतदारापर्यंत आहे. त्यामुळे मी कुणाच्या आव्हानाला भीक घालत नाही, ठरवलेलं आहे. त्यामुळे कुणी काय म्हणलं याहीपेक्षा नेते तुम्हाला या संदर्भात सांगतील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.